नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक 3/9/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कालच्या घडीचा हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, GR राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित GR निर्गमित दिनांक 3/9/2025. बघा, very important revised GR issued on 3/9/2025 for state officer employees. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 2/4/2022 व शुद्धीपत्रक दिनांक 8/1/2024 या रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेत वय वर्ष 40 ते 50 वयोगट अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांना 2 वर्षातून एक तर त्यापेक्षा अधिक वर्ष म्हणजे 51 वर्षापेक्षा अधिक असणाऱ्यांना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्ती याकरिता 5,000 रुपये अदा करण्यास मंजुरी आहे. सदर चाचण्या ह्या शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्याने खाजगी रुग्णालयामध्ये या बाह्य यंत्रणेद्वारे चाचणी करण्यास मंजुरी आहे. यामध्ये खाजगी रुग्णालयाची यादी ही वरील नमूद शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार नमूद केले आहेत की राज्य शासन सेवेत वय वर्ष 40 ते 50 या वयोगटामधील महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय अंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांना 2 वर्षामधून एक वेळ तर वय वर्ष 51 व त्यापेक्षा अधिक वयोगट असणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरिता रुपये 5,000 रुपये याप्रमाणे प्रतिपूर्ती अदा करण्याकरिता अपवादात्मक बाब म्हणून साप्र विभागाच्या दिनांक 8/12/2022 रोजीच्या या प्रपत्र अ येथे नमूद करण्यात आलेल्या चाचण्या हे बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयामार्फत उपलब्ध देखील करून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. बघा, तुमच्या समोर GR आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे वैद्यकीय तपासणी धोरण, महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, दिनांक आहे 3 सप्टेंबर 2025. बघा, प्रस्तावना नेमकं काय सांगतो थोडक्यात. उपरोक्त वाचा येथील संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील शासन सेवेत कार्यरत असलेले वयवर्ष 40 ते 50 वर्ष या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा व वय वर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरिता रुपये 5,000 याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने या ठिकाणी मान्यता दिली आहे. तसेच प्रपत्र अ मध्ये नमूद चाचण्या सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत करण्यास मान्यता दिली आहे. तसेच यापैकी काही चाचण्या उपरोक्त आरोग्य संस्थांमध्ये उपलब्ध नसल्यास सदर चाचण्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. उपरोक्त शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या चाचण्या खाजगी रुग्णालयात निर्धारित केलेल्या दराने विधानमंडळ आणि सचिवालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली आहे. आणि त्याच अनुषंगाने शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. बघा, शासन शुद्धीपत्रक काय सांगतोय. वर्ष 40 ते 50 या वयोगटातील महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा व वर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरिता रुपये 5,000 याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांना अदा करण्याबाबत या शासन निर्णयान्वये अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक 8/12/2022च्या प्रपत्र अ येथे नमूद करण्यात आलेल्या चाचण्या ह्या बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आवश्यकता असल्यास विहित कार्यपद्धती निश्चित करण्याची कार्यवाही विधानमंडळ सचिवालयामार्फत करण्यात यावी. तसेच उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयातील सर्व बाबी या ठिकाणी लागू राहतील. सदर शासन निर्णय विधानमंडळ सचिवालयाच्या नस्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या मान्यतेनुसार शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने. बघा अरविंद, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य अधिकारी आणि कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण असा सुधारित GR कालच्या घडीला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.